बंधू आणि भगिनींनो, अत्यंत क्लेशदायी अशा घटनेचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीने सुतोवाच केल्याप्रमाणे मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या बंधू आणि भगिनी, 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सरकारला त्या ठिकाणी लाभ व्हावा, फायदा व्हावा अशा प्रकारचा राजकारणातला एक कपटी हेतू ठेवून मालवणच्या परिसरामध्ये तुमच्या आमच्या सगळ्यांची अस्मिता असलेल्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या उभारणीचा घाट घातला गेला. माझ्या पिंपळवंडी गावामध्ये एका संस्थेच्या वतीनं या राज्याचे, देशाचे थोर नेते यशवंतराव चव्हाण साहेबांच्या अर्धा पुतळ्याचा अनावरणाचा थोडासा अनुभव आमच्याकडे होता. 2 वर्ष आम्ही परवानग्या मागत होते महाराष्ट्र शासनातल्या करा संचालनालय आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या एका एका गोष्टीला 10-10, 12-12 त्रुटी त्या ठिकाणी निघत होत्या. 2 वर्ष अनेक वेळा एरपाटे घालून सुद्धा त्या ठिकाणी आम्हाला परवानग्या मिळाल्या नाही. स्वतः सरकारने घाट घातलाय. अनेक प्रकारच्या सुरक्षितता त्या ठिकाणी असलेली सगळे बारकावे, कारण छत्रपती शिवरायांची बरोबरी कोणी करू शकत नाही, म्हणून छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला अनन्यसाधारण महत्व आहे. म्हणून तो पुतळा उभारताना देशाच्या प्रमुखांना बोलवून त्यांच्या हस्ते अनावरण करायचे. राज्याची सगळी प्रमुख मंडळी त्या कामाला लागली आणि त्याच्यामध्ये एवढा हलगर्जीपणा झालाच कसा? मित्रांनो, ज्या छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन हे राजकारणातली आपली पोळी भाजून घेतात, ते एकनाथजी शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या गोष्टीला जबाबदार आहेत. आज पुढे त्या ठिकाणी पुतळ्याचा आर्किटेक्ट असेल, शिल्पकार असेल, सल्लागार असेल, यांना शिक्षेची आता धावपळ चालली. चोर सोडून संन्याशाला फाशी आहे. त्यांच्या भागातली ही मंडळी आहेत, नवोदित मंडळी आहेत, त्यांना दरडावून सांगितलं हे काम तुला करावं लागेल, एवढ्या पैशात करावं लागेल. आणि म्हणून त्यांचे आता ते त्या ठिकाणी बळीचे बकरे ठरलेत. खरे यातले पाठीमागचे सूत्रधार जे आहे ते ही दोन माणसं आहेत. म्हणून एकनाथ शिंदेच्या खात्याअंतर्गतचा असणारा हा प्रश्न, ठाण्याचा तुम्ही दिलेला माणूस, याचा जागतिक स्तरावरची खरं तर कलाकार मंडळी, याच्यामध्ये जी काही जाणकार मंडळी आहे त्यांच्याकडे हे काम जायला पाहिजे होतं, परंतु ते काम त्या ठिकाणी गेलेलं नाही. आणि म्हणून वाजत गाजत पुतळ्याचं अनावरण केलं आणि आपण सांगता अवघ्या 8 महिन्यामध्ये मधल्या काळात तुम्हाला लोकसभेला लोकांनी झिडकारलं. सगळ्या प्रकारच्या क्लुप्त्या युक्त्या भाषणबाजी तुम्ही त्या ठिकाणी वापरली, परंतु लोकांनी तुम्हाला झिडकारलं आणि मधल्या साध्या पावसाच्या वातावरणामध्ये आपल्या तुमच्या आमच्या सगळ्या उभ्या हिंदुस्थानची आणि जगाची अस्मिता असलेले छत्रपती शिवरायांचा पुतळा त्या ठिकाणी नामशेष झाला. सगळी जनता हळहळली, आम्हाला त्या ठिकाणी हळहळ वाटली, परंतु हे म्हणणारे जे काही राज्यकर्ते आहेत या राज्यकर्त्यांना मित्रांनो त्या ठिकाणी ती हळहळ वाटलेली नाही. त्यांनी उलट याच्यावर आता उपाय काय करता येतील, याच्यावर प्रत्युत्तर काय देता येईल, या अशा सगळ्या गोष्टी तुम्ही त्या ठिकाणी शोधून काढल्या. देशाचा प्रमुख या राज्यामध्ये काही कामांच्या निमित्ताने येतो, घटना नुकतीच घडून गेलेली होती, जाहीरपणाने त्या ठिकाणी माफी मागण्याचा आव तुम्ही आणला, पण त्याच्यामध्ये सावरकरांचा उल्लेख तुम्ही जोडून घेतला. सावरकरांची छत्रपतींच्या जीव तुम्ही बरोबरी करता. छत्रपती शिवराय हे सर्वांहून मोठे आहेत. या जगामध्ये, महाराष्ट्रात, भारतामध्ये त्यांची तुलना कोणाशी होऊ शकत नाही. याच्यामध्ये सुद्धा तुमच्या राजकारणाचा दर्प दडलेला आहे. माझ्या महाराष्ट्रातली जनता दूधखुळी नाही. येणाऱ्या कालखंडामध्ये याचा जाब तुम्हाला मताच्या रूपाने निश्चितपणाने देणार आहे. म्हणून या सगळ्या गोष्टींच्या परिपकामध्ये बघा, अशी माझ्या एका सहकार्याने उल्लेख केला, देवेंद्रजी फडणवीस स्वतःला बुद्धिमान समजतो आणि त्यांनी छत्रपती शिवरायांच्या इतिहासामध्ये आता मोडतोड करायचं काम तुम्ही करता. अहो धनवान जिथं काही सगळं आहे ते स्वराज्याच्या उभारणी करता, गोरगरीब जनतेला वाटण्याच्या करता मंदिरांमध्ये असलेली किंबहुना मोठ्या बड्या परदेशी व्यापाऱ्यांची लूट छत्रपतींनी त्या काळामध्ये लुटली. हा इतिहास आम्ही आजपर्यंत अनुभवला, तो खरा इतिहास आहे. त्या इतिहासावर सुद्धा तुम्ही आता बोलायला लागले. छत्रपती शिवरायांचा जीवनपट जो आहे त्या जीवनपटाला सुद्धा तुम्ही छेद द्यायला लागले. निषेध आहे. तुमच्या बुद्धीची किव करावी तेवढी थोडी आहे. आम्हाला माहित आहे तुमची सगळी रात्रंदिवस जी तळमळ चाललेली आहे ती तळमळ केवळ आणि केवळ येणाऱ्या आगामी ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कुठंतरी आम्हाला तग धरायला मिळावा. तर तुमची पापाची 100 आता पापाचा घडा भरलाय, पण तुम्ही ज्या काही गोष्टी जाणीवपूर्वक त्या ठिकाणी केलेल्या आहेत, तिथला हा शिवभक्त शिवप्रेमी माणूस या महाराष्ट्रातला कानाकोपऱ्यातला तुमचं हे कर्तृत्व आणि ही काळी जी बाजू आहे ती त्या ठिकाणी मनामध्ये ठेवणार आहे. म्हणून तुम्हाला आता छत्रपती माफ करणार नाही. आम्हाला सुद्धा आमच्या झोपा आराम झाल्या सगळ्यांच्या, जेवण गोड लागलं नाही. आपण सगळेजण जुन्नरवासीय, छत्रपती शिवरायांनी इथे जन्म घेतला, या कर्तव्य पुरुषाच्या पुतळ्याला साक्षी ठेवून या ठिकाणी आम्ही सांगतो की तुमचं हे कर्तृत्व येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला तो खरं तर लोकांमध्ये यावं तरी कसं वाटतं. काळा कपडा घालून तुम्ही तोंड झाकायला पाहिजे या दोघांनी. त्या ठिकाणी तुमचीच त्या ठिकाणी कार्यकर्तृत्व त्या ठिकाणी जाते, अशा प्रकारची भावना आमची आहे.
दोघं का तिघं? तिघं ना? तिघं ना? दोघंच.
आणि म्हणून या नाकर्ते सरकारचा मी या ठिकाणी जाहीरपणानं निषेध व्यक्त करतो. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज.
या गद्दार सरकारचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की
जय शिवाजी, जय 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 शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय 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 शिवाजी.
शिवाजी. या ठिकाणी या कार्यक्रमासाठी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक आदरणीय यशराजजी काळे, जयवंत शेठ घोडके, त्याचप्रमाणे अरुणजी लांडगे साहेब हे उपस्थित आहेत.
आपण या शिवजन्मभूमीने पुनीत झालेल्या पावनभूमीमध्ये सर्वजण मालवण येथील राजकोट किल्ल्यावरती शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा भ्रष्टाचारामुळे अचानक कोसळला त्याच्या निषेधार्थ आपण या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. त्या निमित्ताने माजी आमदार आदरणीय बाळासाहेबजी दांगट साहेब, आमचे सर्वांचे नेते आदरणीय चौगुले साहेब, आदरणीय लेंडे साहेब, सत्यशील दादा शेरकर, माऊली शेठ खांडागळे, सर्वच मान्यवर, मग राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सुरेखाताई वेटेकर असतील, मुंडेताई असतील, शिंदेताई असतील, डोंगरेताई असतील, सर्व मान्यवर बंधू आणि भगिनींनो, भुजबळताई असतील, आज या ठिकाणी आपण सर्वजण संतप्त भावनेने या ठिकाणी जमलेलो आहोत. आपण पाहिलं की 8 दिवसापूर्वी, जो 8 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं अनावरण देशाचे पंतप्रधान, सॉरी 8 महिन्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते झालं होतं. खरं तर नरेंद्र मोदीजींचं पाऊल हे महाराष्ट्रासाठी धोक्याचं आहे, कारण ज्या ज्या वेळेस ते महाराष्ट्रामध्ये आले त्या त्यावेळेस काहीतरी विपरीत अशा घटना घडलेल्या आहेत. मग कोणत्याही परिस्थितीत ते आले त्या त्यावेळेस विपरीत अशा घटना घडलेल्या आहेत. आपण पाहतो की हे जे युती सरकार आहे, हे युती सरकार अनैतिक मार्गाने सत्तेवरती आलेलं आहे. हे युती सरकार आहे हे गद्दारीच्या पायावरती सत्तेवर आलेलं आहे. हे युती सरकार आहे हे भ्रष्टाचाराच्या पायावरती सत्तेवरती आलेलं आहे. हे जे युती सरकार आहे हे अविश्वासाच्या पायावरती सत्तेवरती आलेलं आहे. म्हणून आपण सर्वांनी महाराष्ट्रातील जनतेने या युती सरकारचा जाहीर असा निषेध केला पाहिजे. आपण पाहतो की हे अनैतिक सरकार असल्यामुळे जे भ्रष्टाचारी आहेत, जे दरोडेखोर आहेत, जे बलात्कारी आहेत किंवा विकृत मनोवृत्तीची जी काही लोक आहेत त्या लोकांवरती यांचा अजिबात धाक राहिलेला नाही. कारण धाक राहण्यासाठी मनामध्ये सचोटी लागते, मनाची जी भावना असते ती भावना पवित्र लागते, परंतु या सरकारची भावना पवित्र नाहीये. या सरकारमध्ये फक्त भ्रष्टाचार जो करेल, जो गद्दारी करेल त्या लोकांना फक्त या ठिकाणी बक्षिसं वाटली जातात. आपण पाहिलं की 2-2 वर्षाच्या मुलीवरती सुद्धा अत्याचार व्हायला लागलेले आहेत, परंतु त्यांना शिक्षा मात्र लगेच झाली पाहिजे, ती लगेच होत नाही. माझ्या आया बहिणी सुरक्षित राहिलेल्या नाहीत. 8 कोटी रुपयांचा हा जो पुतळा होता, आपण टीव्ही मध्ये ऐकतो की त्याच्यामध्ये 50% ही रक्कम ही लाच म्हणून स्वीकारली की काय अशा शक्यता वर्तवल्या जात आहेत. आणि हे असताना ज्याला अनुभव नाही, फक्त आपली टिमकी मिळवण्यासाठी आणि फक्त भ्रष्टाचाराचे पैसे मिळवण्यासाठी अशी कंत्राटं दिली जातात. मग आपला कोस्टल रोड असेल, अटल सेतू असेल, तुमचं संसद भवन असेल, ह्या ज्या काही इमारती आहेत यांना सुद्धा भ्रष्टाचाराचं ग्रहण लागलेलं आहे. आपण पाहतो की जो मुंबई गोवा मार्ग आहे त्याच्यामध्ये सुद्धा भयंकर असा भ्रष्टाचार होत आहे. दरवर्षी त्याच्यावरती अनेक कोटी रुपये खर्च केले जातात, परंतु हा माझ्या महाराष्ट्रातील जनतेला कधी हा मार्ग सुखकर झालेला नाही. प्रत्येक काम पहा, सगळ्या कामांमध्ये भ्रष्टाचार होत आहे. आपण पाहिलं की परवाच्या दिवशी आम्ही सर्वजण शिवनेरीच्या पायथ्यावरती जे माझे कोळी बांधव आहेत, 1600 कोळी बांधव आहेत, त्यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्वजण त्या ठिकाणी गेलेलो आहोत. त्या ठिकाणी मी ऐकलं वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा आंबेडकर साहेब त्यांनी सांगितलं की लाडकी बहीण योजना जी आणलेली आहे, सर्वात मोठा व्हाईट कॉलर दरोडा महाराष्ट्राच्या तिजोरीवरती या भ्रष्टाचार युती सरकारने टाकलेला आहे. मतांना सर्व सर्व पैसे वाटता येत नाही त्याच्यावर संहितेमुळं, म्हणून महाराष्ट्राच्या तिजोरीवरती टाका टाकायचा आणि त्याच्यामध्ये पैसे कमी पडत होते की म्हणून काय माझ्या आदिवासी जनतेचे जे लोक डोंगरामध्ये राहतात, दर्या खोऱ्यात राहतात, त्यांच्या हक्काचं जे आदरणीय पवार साहेबांनी जे 9% बजेट दिलेलं आहे त्या 9% बजेटवरती सुद्धा यांनी दरोडा टाकला आणि ते पैसे या लाडक्या बहिणीसाठी वर्ग केले. तुम्हाला द्यायचेच होते तर दुसऱ्या कोणत्या तरी मार्गाने काढायचे होते, परंतु माझ्या आदिवासी गोरगरीब कातकरी समाज असेल, कोळी समाज असेल, भिल्ल समाज असेल, या लोकांच्या आया बहिणींच्या लहान मुलांच्या तोंडचा घास तुम्ही हिनावून घेतलेला आहे. तुम्हाला ही जनता, आदिवासी जनता कधीही माफ करणार नाही. नुसती आदिवासी जनता सोडा, आम्ही महाराष्ट्रातील शिवभक्त कधीही माफ करणार नाही. ज्या दिवशी पुतळा पडला आमच्या काळजाचे तुकडे तुकडे झाले, मन छिन्न विषिन्न झालं. का तर शिवछत्रपतीची जी आमच्या मनामध्ये जी भावना आहे ती भावना अत्यंत पवित्र आहे आणि ह्या भ्रष्टाचाराने त्या पवित्र भावनेला तडा गेला. आणि म्हणूनच माझा महाराष्ट्रातील जनता, माझ्या आया बहिणी, शिवछत्रपती प्रेमी हे कधीही या सरकारला सुखाने राहू देणार नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही.